ठाणे महापालिका अधिकाऱ्याचा प्रताप समोर आलाय. समाजसेवकाकडून सत्कार करण्यात आलाय. चुकीच्या पार्किंगमुळे मुलीच्या पायावरून रिक्षा गेली. चुकीच्या ठिकाणी गाडी पार्क केल्यानं बेस्ट पार्किंग अवॉर्ड देण्यात आलाय. संगम डोंगरेंनी पुष्पहार घालत या अधिकाऱ्याचा सत्कार केलाय. ठाणे महापालिकेचे बेशिस्त अधिकाऱ्यानं बिकॅबिन परिसरात रस्त्यावर गाडी लावून ट्रॅफिक जाम केलं आणि यावेळी चुकीच्या पार्किंगमुळे केलेल्या एका रिक्षावाल्याच्या एका मुलीकडून पायावर रिक्षा गेली आणि त्यामुळे यावेळी त्याचा सत्कार देखील करण्यात आलाय. त्यामुळे चुकीच्या ठिकाणी गाडी पार्किंग केल्यामुळे मुलीच्या पायावरून रिक्षा गेली आणि या रिक्षा चालकाचा डोंगरे यांच्याकडून पुष्पहार घालत या अधिकाऱ्याचा सत्कार देखील करण्यात आलाय. तर महापालिका अधिकाऱ्याचा प्रताप सध्या समोर आलाय. समाजसेवकाकडून सत्कार करण्यात आलाय. ठाणे महापालिका अधिकाऱ्यानं हा प्रताप केलाय. चुकीच्या पार्किंगमुळे मुलीच्या पायावरून रिक्षा गेली आणि त्यामुळे हा सत्कार पुष्पहार घालत हा सत्कार करण्यात आलाय. संगम डोंगरेंनी पुष्पहार घालत या अधिकाऱ्याचा सत्कार केलाय. त्यामुळे ठाणे महापालिका अधिकाऱ्याचा हा प्रताप सध्या समोर आलाय. तर ठाण्यातून सध्या बातमी समोर येते. ठाणे महापालिका अधिकाऱ्याचा प्रताप समोर आलाय. समाजसेवकाकडून सत्कार करण्यात आला. चुकीच्या पार्किंगमुळे मुलीच्या पायावरून रिक्षा गेली. चुकीच्या ठिकाणी गाडी पार्क केल्यानं बेस्ट पार्किंग अवॉर्ड देण्यात आलं. संगम डोंगरेंनी पुष्पहार घालत या महापालिका अधिकाऱ्याचा सत्कार केलाय. त्यामुळे बेशिस्त अधिकाऱ्यानं बिकाबिन परिसरात रस्त्यावर गाडी लावून ट्रॅफिक जाम केलं. अधिकाऱ्यानं केलेल्या चुकीच्या पार्किंगमुळे एका रिक्षावाल्याकडून एका मुलीच्या पायावरती रिक्षा गेली. त्यामुळे समाजसेवक संगम डोंगरे यांनी अधिकाऱ्याला फुलाची माळ घालत सत्कार केला.